आहे.
आपल्याकडे 1 फुटापासून ते 10 ते 12 फुटापर्यंत मी मूर्त्या करतो. वजनाने पण हलक्या आहेत आणि इको फ्रेंडली पण आहेत.
खूपच सुंदर दिसते ही. ही मूर्ती मला पर्सनली खूप आवडली आहे. हे लालबागच्या राजाची मूर्ती आहे, राईट? खूप हलकी आहे, महत्वाचं. मूर्ती खूप आवडली आणि ही पण एक खूप सुंदर वाटते. हे तर खूपच महत्वाचं आहे. म्हणजे घरामध्ये लहान मुलांचा हट्ट असतो ना, बाप्पा घेऊन यायचं आणि बाप्पा बसवायचं.
हो. वर्षभर आमचा हा कारखाना चालू असतो. कस्टमर कधीही येऊन आमच्याशी अप्रोच करू शकतात.
हाय, हॅलो, नमस्कार, क्या हालचाल. मी Aishwarya Pewal, Aishwarya Pewal Vlogs तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, गणेशोत्सव सिरीजची सुरुवात झालेली आहे. आज आपण एपिसोड 2 शूट करतोय. आजचा विषय काय आहे तर पेपरच्या लगद्यापासून तयार करण्यात येणाऱ्या गणेशाच्या मूर्ती तुम्ही कुठून घेऊ शकता ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण एक्झॅक्टली कुठल्या कारखान्याला भेट देतोय तर Paperkala Creations असं या कारखान्याचं नाव आहे. माझ्या इथे मागे तुम्ही कारखाना बघू शकता. एक्झॅक्टली हा कारखाना कुठे आहे त्याचं लोकेशन देते. आत्ता मी आहे BDD chawl, Lower Parel ईस्टमध्ये. एक्झॅक्टली कुठे तर बिल्डिंग नंबर 27 आणि 32च्या मध्ये लोअर परळ ईस्टमध्ये आहे आणि स्टेशनच्या अगदी जवळ आहे. पराग नावाचा दादा आहे, त्याने या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. 3 वर्ष झाली आहेत त्याच्या या व्यवसायाला आणि आपल्याला कोणकोणत्या मूर्ती बघायला मिळणार आहेत, डिझाईन कशा आहेत ते सगळं आपण बघणार आहोत. चला जाऊया. मंडळी, आपण आहोत Paperkala Creationsच्या मस्त मोठ्या कारखान्यात आणि इथे पराग दादा आहेत ज्यांनी या व्हेंचरची सुरुवात केली. त्यांचं खूप खूप स्वागत करूयात.
धन्यवाद.
तर आपल्याकडे पेपरच्या लगद्यापासून मूर्त्या तयार होतात, तर ही कल्पना कशी सुचली?
हो. 3-4 वर्षापूर्वी मी एक व्हिडिओ पाहिलेला की पेपरपासून मूर्त्या बनवतात. तर ती कॉन्सेप्ट जेव्हा मी ऐकली तेव्हा माझी एक्साइटमेंट वाढली की या मूर्त्या कशा बनवतात किंवा त्याची प्रोसेस काय आहे आणि या मूर्त्या इको फ्रेंडली आहेत का, ते सगळं चेक केल्यानंतर मला कळलं की ह्या मूर्त्या वजनाने पण हलक्या आहेत आणि इको फ्रेंडली पण आहेत. त्यामुळे मी हा काम करायचं चालू केलं.
क्या बात आहे. म्हणजे आपण पेपरपासून पेपरचा लगदा तयार करतो आणि मग त्यापासून मूर्त्या तयार करतो.
त्यापासून मूर्त्या तयार.
साधारण आपल्याकडे किती फुटांपासून ते किती फुटांपर्यंतच्या मूर्त्या अवेलेबल आहेत?
आपल्याकडे 1 फुटापासून ते 10 ते 12 फुटापर्यंत मी मूर्त्या करतो पेपरपासून.
बरं. आणि आपली स्टार्टिंग रेंज साधारण काय जाते?
हा एक 2500 पासून चालू होतं आणि ती रेंज मोठ्या मूर्त्यांप्रमाणे जशी वाढत जाते.
बरं, आपल्याकडे आता सध्या खूप साऱ्या अशा मूर्त्या आहेत ज्यांचं कलरिंग पेंडिंग आहे, तर आपल्याकडे आता कस्टमायझेशन होऊ शकतं का? म्हणजे खरं तर हा व्हिडिओ आपण खूप उशिरा करतोय प्रेक्षकांसाठी, पण तरी हा महत्वाचा मुद्दा आहे की कस्टमायझेशन मूर्तीमध्ये अवेलेबल आहे का आता?
हो. कस्टमायझेशन करायचं असेल तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये लोक अप्रोच करतात मला चतुर्थीच्या आधी.
ओके.
आणि आता जी वेळ आहे की या वेळेला आपण फक्त माझ्याकडे जे अवेलेबल मूर्त्या आहेत त्यामधलं आपण देऊ शकतो.
बर.
कस्टमायझेशन इथे करू शकतो की आपण कलरिंगमध्ये जे ज्यांना कस्टमरला आपल्या चॉईसचे कलर करून हवे असतील तर आपण ते करू शकतो.
अच्छा, हा, क्या बात है, मस्त. सो साधारण एक एक मूर्ती आपली जी रेडी आहे ती एखाद दोन आपण बघू शकतो का?
हो.
आणि मला थोडंसं हातात सुद्धा घेऊन बघायची आहे की साधारण ती किती वजनाने आहे. जसं तुम्ही म्हणालात की हे खूप हलकी असते, त्यामुळे छोट्या मूर्तीपासून ते अगदी मला थोडी मोठी मूर्ती पण हातात घेऊन बघायला आवडेल.
हो. नक्की दाखवतो तुम्हाला मी.
ग्रेट.
हे बघा.
वा, खूपच सुंदर, खूप हलकी आहे महत्वाचं, आणि छोटी मूर्ती असून पण किती सुंदर त्याच्यावरती काम करण्यात आलंय, कलरिंग पासून डोळ्यांपासून. वा, खूपच सुंदर दिसते ही. ही किती फुटांची असेल साधारण?
ही 1 फुटाची आहे.
1 फुटाची. वा, आणि मागून सुद्धा तितकंच फिनिशिंग सुंदर आहे आणि पुढून सुद्धा व्हेरी प्रिटी. अशीच सेम मूर्ती आपल्याला हवी असेल तर त्याचं धोतीचा रंग असेल किंवा जे आसन आहे त्याचं जे रंग आहे ते आपल्याला चेंज करून मिळेल.
हा, ते आपण कस्टमाइज करू शकतो.
बरं, ग्रेट. आणि इथे कलर म्हटलं तर इथे ना मला ही एक मूर्ती खूप आवडली आणि ही पण एक खूप सुंदर वाटतेय. छान, ती एक बघूयात ना आपण. त्याच्यावरचा जो शेला आहे ना त्याचा व्हाईट कलर आहे, पण तो असा लांबून लाईट पडते तर तो एकदम असा शिमर करतोय आणि खूपच सुंदर आहे. ही अगेन किती हलकी आहे वजनाला. म्हणजे घरामध्ये लहान मुलांचा हट्ट असतो ना बाप्पा घेऊन यायचं आणि बाप्पा बसवायचं, तर I think हे नक्कीच.
हो. लहान मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंतही मूर्त्या उचलू शकतात.
वा, खूपच सुंदर. ही मूर्ती मला पर्सनली खूप आवडली आहे. ग्रेट. आणि याचं कलरिंग जे फिनिशिंग आहे ते तुम्ही बघू शकता, किती व्यवस्थितपणे अख्खी मूर्ती तयार करण्यात आलेली आहे. ग्रेट. मला आता ज्या मूर्तीमध्ये थोडं मूषक वगैरे आहे असं बघायला आवडेल. ही एक खूप सुंदर आहे. तिथे पण ही वाली पण मस्त आहे. ही पण खूप सुंदर आहे. ह्याची काय प्राइस जाईल साधारण ह्या मूर्तीची?
ही मूर्ती असेल 4500 पर्यंत.
बरं, ग्रेट. आणि आपल्याकडे अजून कोणकोणते अवतार आहेत? हे लालबागच्या राजाची मूर्ती आहे, राईट?
हो.
सो हे खूप सुंदर आहे. ह्याच्या मागे मोरपिशी रंगाचं कम्प्लीट काम करण्यात आलंय. धोतीवरती पण थोडा पेस्टल कलर देण्यात आलेला आहे आणि खूप सुंदर दिसते ही मूर्ती. ही किती फुटांची असेल साधारण?
1.5 फूट आहे.
1.5 फूट. बरं, आता ऑनलाईन जेव्हा तुम्ही ऑर्डर घेता तेव्हा तुम्ही ऑनलाईन कुठे कुठे डिलिव्हर करू शकता?
हा. सध्या आपण इंडियाच्या बाहेर डिलिव्हर करतो मूर्त्या.
ओके,
विदिन इंडियामध्ये हवं असेल तर आमचा पर्सनली एक माणूस जातो डिलिव्हरी करायला आणि त्याचे चार्जेस आम्ही एक्स्ट्रा घेतो.
बर. अच्छा, आणि इथे समजा कोणाला पिकअपला यायचं असेल तर ते कधीपर्यंत येऊ शकतात किंवा कधीपर्यंत त्यांनी मूर्ती बुक करण्याची ऑर्डर द्यावी?
आता लवकरात लवकर दिली तर बरं होईल, कारण बुकिंग पटापट क्लोज होत आहेत.
ओके,
त्यामुळे आता दिली तर त्यांच्या मूर्त्या त्यांना वेळेत मिळू शकेल.
ग्रेट. तर मंडळी लवकरात लवकर परागदादाला संपर्क साधा आणि इथे तुम्ही खूप मस्त मस्त मूर्ती बघू शकता. त्यातली ही एक मूर्ती पण खूप सुंदर आहे, दगडूशेठ. इतकी सुंदर मूर्ती आहे, खूपच सुंदर वाटते दगडूशेठ गणपतीची. आणि खूप सुंदर पद्धतीने तुम्ही काम बघू शकता, दागिने बघू शकता, किती मस्त फिनिशिंग आहे याच्यावर. ही किती फुटाची असेल?
ही 2 फुटाची आहे.
ओके, आणि ह्याची किंमत किती जाते तरी आपल्याकडे?
याची किंमत जाते 8000 पर्यंत.
बरं, ही पण वजनाला हलकीच आहे का?
हो, हलकीच आहे, तुम्ही उचलू शकता मूर्ती ती.
मी उचलू शकते.
हो.
बरं, एक घेऊन बघू शकते का मी?
ओ वाव, खरंच तुम्ही बघू शकता मी खूप इझिली उचलू शकते, ही इतकी हलकी आहे. आणि महत्वाचं, हे विसर्जित व्हायला किती वेळ जात असेल साधारण?
2 ते 3 तासामध्ये विसर्जन होतं मूर्तीचं.
वा, हे तर खूपच महत्वाचं आहे. म्हणजे विसर्जन सुद्धा वेळेवरती आणि व्यवस्थित होऊ शकतंय, पर्यावरणाला कोणतीच हानी न पोहोचवता. आणि याच्यावरती जे कलर्स यूज करण्यात आलेत हेही आपले कसे कलर्स आहेत?
हेही इको फ्रेंडली कलर्स आहेत.
इको फ्रेंडली कलर्स आहेत.
हो.
बघा, पर्यावरणाला अगदी पूरक असे मस्त. सो आता सध्या त्यांच्याकडे मूर्ती कोणतीही डिझाईन हवी असेल तर त्यामध्ये कस्टमायझेशन नाहीये, पण रंग जर तुम्हाला शेल्याचा रंग, धोतीचा रंग वेगळा करून हवा असेल तर ते नक्की मिळू शकतंय. बरं, आणि साधारण एक मूर्ती बनायला आपल्याकडे किती वेळ जातो? म्हणजे जर प्रेक्षकांना अंदाज हवा असेल आणि पुढच्या वर्षी समजा त्यांना बुकिंग करायची असेल पुढच्या वर्षीच्या गणेशोत्सवासाठी, तर मग त्यांना एक अंदाज बांधता यावा ह्यासाठी विचारतेय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. ही प्रोसेस आहे ती खूप लेंदी आहे, त्यामुळे शाडू माती किंवा POPच्या मूर्त्या बनवतात त्याच्यापेक्षा ह्याला डबल वेळ लागतो बनायला.
बरं, ओके
म्हणून लवकरात लवकर आम्ही चालू करतो. वर्षभर आमचा हा कारखाना चालू असतो, म्हणजे कस्टमर कधीही येऊन आमच्याशी अप्रोच करू शकतात.
ओके, ग्रेट. आता महत्वाचं, इथे कारखान्यात कोणाला यायचं असेल बुकिंगसाठी किंवा काय, तर त्याची योग्य वेळ काय असेल, टायमिंग काय असेल?
टायमिंग आपला सकाळी 11 वाजल्यापासून आम्ही 7-8 वाजेपर्यंत असतो संध्याकाळी, आणि
बरं, आणि सोमवार ते रविवार सगळे दिवस आपण आहात चालू की कसं काय?
सर्व दिवस चालू आहोत आपण.
वा, मस्त,
आणि ते फोनवरती कॉन्टॅक्ट करून आम्हाला भेटू शकतात.
ग्रेट. तर मंडळी, यंदा तुम्हालाही गणेशोत्सवासाठी पर्यावरणपूरक अशा सुंदर गणेशाच्या मूर्ती घ्यायच्या असतील तर पेपर कला क्रिएशन्सला नक्की भेट देऊ शकता. इथे आमच्या मागे खूप लिमिटेड कलेक्शन आम्ही तुम्हाला दाखवलं की कोणते रंग आहेत, कशा पद्धतीच्या मूर्त्या आहेत. इथे आलात तर तुम्हाला बाकीच्या ज्या मूर्त्या आहेत त्याच्यावरती कोणत्या प्रकारचा रंग हवा आहे तसं कस्टमायझेशन करून मिळू शकतंय. अख्खी मूर्ती कस्टमाइज नाही होऊ शकत आहे. तर दादा, मला ह्याची प्रोसेस जरा समजून घ्यायची आहे की प्रोसेस कशी आहे पेपरच्या लगद्यापासून मूर्ती तयार करण्याची.
पेपर आपण आधी भिजत घालतो, त्यामध्ये पेपर ग्राइंड केला जातो.
ओके
ग्राइंड केल्यानंतर त्यात आपण डिंक टाकतो. डिंक आणि व्हाईटिंग पावडर असं मिश्रण करून तो पेपरचा लगदा बनतो आणि तो लगदा आपण साच्यामध्ये भरला जातो आणि त्यापासून या मूर्त्या बनतात.
ओके, बरं, वा, खूप सुंदर प्रोसेस आहे ही. तुम्ही स्क्रीनवर पण ती प्रोसेस बघतच असाल, खूप इंटरेस्टिंग प्रोसेस आहे. आणि आजूबाजूला तुम्ही जर बघितलं तर भरपूर काम जोराने सुरू आहे. तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता पेपरकला क्रिएशन्स इथे येऊन नक्की भेट देऊ शकता. एक्झॅक्ट Address पुन्हा एकदा सांगतेय, तुम्हाला कुठे यायचंय तर लोअर परळ ईस्टला यायचंय. कुठे एक्झॅक्टली तर तुम्हाला यायचंय स्टेशनच्या जवळ आहे, अगदी वॉकेबल डिस्टन्सला आहे. BDD चाळ आहे, तिथे तुम्हाला यायचंय. बिल्डिंग नंबर 27 आणि 32 ह्याच्यामध्ये तरुण उत्साही सेवा मंडळ असं तुम्हाला दिसेल. इथे तुम्ही येऊन खरेदी नक्की करू शकता, बाप्पाची बुकिंग करू शकता आणि गणेशोत्सव साजरा करू शकता. गणेशोत्सव सिरीजचा हा सेकंड एपिसोड आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पाहत रहा Aishwarya Pewal vlogs.